अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ एक प्रमुख विधानसभा मतदारसंघ आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं जन्मगाव असणारा चोंडी याच विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतं. या विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे रोहित पवार आहेत. त्यांनी 2019 मध्ये राम शिंदे यांचा पराभव या विधानसभा मतदारसंघात केला होता. पण याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय nileshbade YouTube channel. Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघ भाजपचा गड होता, पण 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तो रोहित पवार यांनी ढासळला. आता 2024 मध्ये या विधानसभा मतदारसंघात राम शिंदे विरुद्ध रोहित पवार अशीच प्रमुख लढत होणार आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असणारे राम शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे नेते मानले जातात. त्यामुळे 2019 मध्ये त्यांचा या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याच्या नंतरही देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावरती विधान परिषदेची जबाबदारी दिली आणि त्यांचं पुनर्वसन केलं. गेल्या काही दिवसापासून या विधानसभा मतदारसंघ रोहित पवार यांनी दिलेले शब्द पाळले नाही, त्याबरोबरच कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक दिली आहे असे कारण सांगून बऱ्याच कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. त्याबरोबरच राम शिंदे यांनी सुरू केलेली भूमिपुत्र चळवळ ती सुद्धा या विधानसभा मतदारसंघात खूप ट्रेंडिंगला आहे. या चळवळीच्या माध्यमातून अनेक युवक हे राम शिंदे यांच्यासोबत जोडले जात आहेत. त्यामुळे ही विधानसभा निवडणूक बाहेरचा विरुद्ध भूमिपुत्र अशीच होताना दिसून येते. तसेच रोहित पवार यांना महाविकास आघाडीमध्येही नाराजी असल्याचं बोललं जातं. या विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक रोहित पवार यांच्यासाठी एवढी सोपी जाणार नाही. त्याशिवाय राम शिंदे यांनी मंत्री असताना व आता विधान परिषदेचे आमदार असताना सुद्धा या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात चांगली कामे केली. त्यामुळे त्यांना या विधानसभा निवडणुकीत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्याबरोबरच रोहित पवार यांनी या विधानसभा मतदारसंघात चांगलं काम केलंय. ते विरोधी पक्षात असताना त्यांनी सरकारलाही चांगलं फायलावरती धरलं व या विधानसभा मतदारसंघातून एक यंग आश्वासक चेहरा म्हणूनही मतदार त्यांच्याकडे पाहत आहेत. त्यामुळे या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक खूप टफ आणि चुरशीची होणार आहे याच्यात काही शंका नाही. त्यामुळे या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार दुसऱ्यांदा आमदार होत आहेत की राम शिंदे आपला गड पुन्हा आपल्या ताब्यात घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.